नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळा सुरू झाल्यानंतर लाडवांचा सीझन देखील सुरू होतो. थंडीत शरीराला ऊब मिळावी यासह हिवाळ्यातील आजार दूर राहावे यासाठी पौष्टिक लाडू खाल्ले जातात. मेथी, डिंक, ड्रायफ्रूट्स यासह तिळाचे लाडू देखील खाल्ले जातात. तिळाचे लाडू खायला चविष्ट असतात. काही गृहिणी तिळाचे लाडू मकर संक्रांतीनिमित्त करतात. तिळाचे लाडू खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तिळात लोह, प्रथिने, व्हिटॅमिन बी आणि ई आढळतात. हे सर्व घटक डोळे, यकृत आणि इतर अवयवांसाठी फायदेशीर ठरतात. चला तर मग तिळाचे पौष्टिक लाडू कसे करायचे पाहूयात.
आज आहे ना तिळाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर तिळाच्या लाडूच्या रेसिपीला लागणारे साहित्य, एक वाटी तीळ घेतलेले आहे, हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. आता आहे ना हे तीळ आहेत ना हे भाजून घेणार आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता मी गॅसवर आहे ना तवा तापायला ठेवलेला, तवा तापलेला आहे. आता हे तीळ आहे ना हे थोडे भाजून घेणार आहे. भाजून घ्यायचे, थोडे तडतडले की काढून घ्यायचे. तसेच शेंगदाणे पण भाजून घेणार आहे मी. हे आता तीळ आहे ना भाजलेले आहेत, हे बघा त्याचा आवाज पण यायला लागलेला आहे. हे भाजले आहेत, आता मी काढून घेते तीळ. आता हे ना शेंगदाणे भाजण्यासाठी टाकते, ते पण चांगले भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही, थोडं त्याचा कच्चटपणा जाऊन द्यायचा. शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत, हे बघा, जास्त पण करपवायचे नाहीत, हे भाजलेले आहेत. मी गॅस बंद करून घेते. शेंगदाणे पण काढून घेते आणि हे सालीसकटच मी मिक्सरला लावणार आहे. थंड झाले ना की मिक्सरला लावून घेणार आहे, बारीक कूट करून घेणार आहे त्याचा. हे शेंगदाणे पण बारीक करणार आहे, त्याचा कूट करणार आहे आणि तीळ पण मिक्सरला लावून घेणार आहे. हे तीळ आहे ना मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि हे बारीक करून घेणार आहे, त्याची पावडर बनवून घ्यायची. मिक्सरला लावलेले तीळ आहे ना त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर आता मी एका बाउलमध्ये आहे ना काढून घेते. त्याच्यानंतर आहे ना मी शेंगदाणे मिक्सरला लावणार आहे. शेंगदाणे मिक्सरला लावूया, पण बारीक करून घ्यायची. आता हे शेंगदाण्याची पावडर केलेली आहे ना ते मी एका बाउलमध्ये काढून घेते.
ही तिळाची केलेली पावडर आहे ना मी परत मिक्सरला मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे आणि त्याच्याबरोबर आहे ना मी गूळ पण ॲड करणार आहे आणि परत मिक्सर लावून घेणार आहे. हे चांगल्या प्रकारे मिक्स होईल. आता हे गूळ आणि तिळाचं मिश्रण आहे ना मी हे शेंगदाण्याच्या कुटामध्ये ॲड करते, बाउलमध्ये काढून घेते. ह्याच्यामध्ये आहे ना मी वेलची पावडर पण ॲड करते आणि हे चांगलं मिश्रण आहे ना मी मिक्स करून घेणार आहे. हे चांगल्या प्रकारे आहे ना मिश्रण मिक्स झालं ना की त्याचे लाडू वळून घ्यायचे. हे मिश्रण आहे ना चांगल्या प्रकारे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झालं ना की आपण त्याचे ना छोटे छोटे लाडू बनवूया. छोटे छोटे आकारातमध्ये गोल लाडू बनवायचे तिळाचे. हे बघा, हे बघा, हे आपले लाडू आहेत ना तयार आहेत. हे बघा, झटपट होणारे आहेत तिळाचे लाडू आणि महिनाभर टिकतात. हे बघा, अशा प्रकारे आहे ना मी सगळे लाडू बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे माझे सगळे तिळाचे लाडू बनवून आहे ना तयार झालेले आहेत. हे बघा.